आणखीन एक महत्त्वाचा अपडेट आपण बघूया. काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत अवघ्या वीस जागांवरती समाधान मानावं लागलंय. या निवडणुकीत काँग्रेसला तीन मोठे धक्के बसलेत. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण आणि यशोमती ठाकूर यांचा पराभव झालाय. इथे थोरातांना पराभूत करणारे शिवसेना शिंदे गटाचे अमोल खताळ हे जायंट किलर ठरलेत. तर कराड दक्षिणमधून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचाही पराभव झालेला आहे. याच सगळ्या संदर्भात पुन्हा एकदा आपण चर्चेसाठी जाऊया. विजय.
राजीव, एक मोठी बातमी येते. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालाय, यशोमती ठाकूर यांचा देखील पराभव आहे. काँग्रेसच्यासाठी फार मोठे धक्के आहेत. काँग्रेसचं या अख्ख्या निवडणुकीत पिछेहाट झाली आहे, पण सगळ्यात काँग्रेसची जी मोठी मंडळी होती, नेते मंडळी होती, त्यांचा देखील पराभव होताना दिसतोय.
विजय, त्याच्यामध्ये बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव हा म्हणजे त्यांच्या विरोधकांना सुद्धा चटका लावून जाईल असा आहे.
हो
कारण दोघांपैकी आता परत पुढे आणखीन ते किती निवडणुका ते लढतील आणि काय होईल, पुढच्या पाच वर्षांनी कसं राजकारण बदलेल, या सगळ्याबद्दलचे प्रश्न आहेत. आणि ज्या प्रकारचं खरं तर लोकसभेमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळचं जे चित्र वातावरण होतं त्या पार्श्वभूमीवर या दोन्ही ठिकाणी त्यांनी चांगलं मताधिक्य आपल्या उमेदवारांना मिळवून दिलं होतं आणि त्यामुळं त्यांचं असं पराभूत होणं हे नक्कीच आश्चर्य वाटायला लावणार आहे. पण एकूण आपण जर बघितलं तर भाजपच्या म्हणजे भाजपच्या या झंझावातामध्ये खूप मोठे मोठे धक्के बसलेत. राष्ट्रवादी काँग्रेसला तसे धक्के बसलेत. राजेश टोपे घनसावंगीमधून पराभूत झालेत.
हो
म्हणजे जे निवडून आलेले आहेत विरोधी पक्षांचे ते कसे बसे निवडून आल्याचं अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि जिथं भाजपचे किंवा शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचे लोक निवडून आले ते मात्र प्रचंड मताने मताधिक्यानं निवडून आल्याचं आपल्याला दिसतंय. तर त्यामुळं हे जे पराभव आहेत ते काँग्रेसला म्हणजे आता चिंतन करायला लावणारे आहेत वगैरे असं म्हणणं हे सगळं आता गुळगुळीत होऊन गेलंय असं मला वाटतं. खूप मोठा धक्का या सगळ्या नेत्यांना, त्यांच्या पक्षाला आणि केंद्रातल्या नेतृत्वाला सुद्धा यामुळं बसलाय हे आता स्पष्ट होत आहे.
सरिता, मगाशी तू उल्लेख केलाच होतास की अमित शहानी इथे सांगितलंच होतं की दोन हजार एकोणतीसची निवडणूक आपल्याला स्वबळावर लढवायची आहे, आणि जेव्हा अमित शहानी असं सांगितलंय त्याच पुढच्या निवडणुकीत काँग्रेसचे मोठे नेते, जायंट ज्यांना म्हटलं जातं असे नेते पराभूत होणं हे भाजपच्या दृष्टीनं पुढची वाटचाल करण्यासाठी अधिक त्यांना मोकळी वाट करून देणार आहे, पण काँग्रेसच्या दृष्टीनं हे बॅकफूटवर जाणं, एवढ्या मोठ्या बॅकफूटवर जाणं हे किती धक्का देणार आहे?
हे खूप धक्का देणारं राहील, कारण कुठंतरी जर आपण सगळ्यांचेच आकडे बघितले तर आता एक मोठा प्रश्न निर्माण होणार आहे की आता महाविकास आघाडी म्हणून किती दिवस एकत्र राहू शकतील, कारण सत्तेत आलं किंवा काहीतरी एखादा मोठा अजेंडा समोर असला की एकमेकांना बांधून ठेवण्यासाठी लागणारं जे गम असतं ते त्यातून मिळत असतं, कारण ह्यातलं कोणीही नॅचरल अलायन्स नाही आहे आणि त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी आहेत पण उद्धव यांची सेना नाही. त्यामुळे आता एवढ्या कमी जागा घेऊन कुठला एक कॉमन अजेंडा घेऊन समोर ते जातील हे बघावं लागेल. त्यात आता हा जो वाढलेला आत्मविश्वास राहील त्याला त्यांना सामोरं जायचंय. जे अनुभवी नेतृत्व आहे ते कुठेतरी मागे पडलंय, विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा असणार नाही, त्यामुळे या सगळ्याचा फायदा भाजपाला मिळेल, पण ह्यातूनच भाजपासाठी धोका सुद्धा निर्माण होऊ शकतो येणाऱ्या काळासाठी. कारण जेव्हा तुमच्या हातात सत्ता अशी अमर्याद येते त्यावेळेला त्यातून निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा त्यातून निर्माण होणारे पेच हे वेगळे असतात आणि तेही येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात त्याचा सामना करायला नको, कारण आपल्याला माहिती आहे की आपण दोन हजार चौदाला मोदींच्या नावावर जिंकणारे पाहिलेत आणि आता दोन हजार चोवीसला चारशे पारचा नारा दिल्यानंतर काय झालं हे आपण बघितलंय. त्यामुळे भाजपाला सुद्धा सत्ता आता मिळाली आहे, ती कुठल्या ॲटिट्यूडनं कायम ठेवायची ह्याकडे लक्ष ठेवावं लागेल.
अगदी खरं आहे सरिता मॅडम. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं होतं की आमच्या डोक्यात ही हा विजय आम्ही जाऊ देणार नाही आणि तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे या सगळ्यामध्ये ती गोष्ट कुठेतरी खूप महत्त्वाची असते, कारण नंतर येणारं आव्हान जास्त मोठं असतं. आपण ही चर्चा सुरू ठेवूया, पण आणखीन एक बातमी बघूया. जुन्नरमधून अपक्ष निवडून आलेले शरद सोनवणे हे हेलिकॉप्टरने थेट आता मुंबईला रवाना झालेत. सर्वांना धक्का देत सोनवणे यांनी अनपेक्षित असा विजय मिळवलाय आणि त्यानंतर एकनाथ शिंदेंनी हेलिकॉप्टर पाठवून मुंबईला त्यांना बोलावल्याची चर्चा आहे. पण यातही आणखीन एक गमतीची गोष्ट, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सोनावणेंनी अजित पवार गटाचे अतुल बेनके यांचाच पराभव केलाय.
नाही, या या निवडणुकीमध्ये म्हणजे जे ही जी भाजपच्या यशाची सुनामी आहे त्याच्यामध्ये मला असं वाटतं की फक्त विरोधी पक्षाचीच मंडळी त्यात त्यांचा सुफळा साफ झाला असं नाही, राजकीय पंडितांचा झाला, पोल करणाऱ्यांचा झाला, सगळेजण असे आडाखे बांधून होते की या निवडणुकीमध्ये अपक्ष पंच्याण्णव नंतर मोठ्या संख्येनं अपक्ष या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आपल्याला दिसतील आणि तो आकडा अगदी दहा, पंधरा, पंचवीस, चाळीस पर्यंत जात होता.
तर
प्रत्यक्षामध्ये आपण बघतोय तर तीनच जण फक्त कसेबसे निवडून आलेले आहेत. लोकांनी अपक्षांनाही घरचाच रस्ता दाखवला आहे, ज्या पद्धतीचे ज्या संख्येनं अपक्ष उभे होते ते, तर त्यामुळं अपक्षांच्या मनसुब्यांवर सुद्धा जनतेनं पाणी ओतलेलं आहे. त्यांनी मीडिया, पोलस्टर्स, नंतर पंडित, राजकीय पंडित आणि मग त्यांच्या बरोबरीनं काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना ह्या सगळ्यांना खाली उतरवलेलं आहे असं मी म्हणेन.
मला केशव उपाध्याय पूर्वी पुढची बातमी.
आणखीन एक बातमी आपण तोवर बघूया. महाराष्ट्राच्या मतदारांनी पुन्हा एकदा महायुतीवरती विश्वास ठेवत त्यांना सत्ता बहाल केली. मात्र एवढ्यापुरतं हे मर्यादित नाहीये. अनेक शक्यता चर्चा यांना पूर्णविराम देत सर्वसामान्य मतदाराने आपला स्पष्ट कौल नेमका कोणाला हेही दाखवून दिलंय. काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणुकीत याच मतदारांनी महाविकास आघाडीला पारड्यात भरभरून मतदान केलं होतं आणि महायुतीला योग्य तो इशारा दिला होता. मात्र विधानसभा निवडणुकीत मतदारांनी महायुतीला स्पष्ट कौल दिलाय. महायुतीच्या विजयातही देदीप्यमान कामगिरी केली आहे ती भाजपने. भाजपची राज्यातली आजवरची ही सर्वोत्तम कामगिरी आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा पराभव हा दारुण म्हणता येईल असाच आहे. काँग्रेसने वीसचा आकडा पार केला असता तरी ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मतदारांनी सपशेल नाकारल्याचं दिसतंय. राज ठाकरे वंचित बहुजन आघाडीलाही जनतेने सपशेल नाकारलेलं आहे. म्हणजे इथे कुठेतरी फक्त युतीला प्रचंड यश मिळवून दिलंय असं नाहीये, पण त्याचबरोबर महाविकास आघाडीलाही तितकंच नाकारलंय विजय.
आपल्यासोबत भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये देखील सहभागी झालेत या चर्चेमध्ये. केशव, उद्धव ठाकरेंनी तुमचं कौतुक केलंय, अनपेक्षित अनाकलनीय निकाल असा आहे असं म्हटलंय, पण जिंकले त्यांचं अभिनंदन, कद्रूपणा करणार नाही असं म्हणालेत, लाट नाही ही सुनामी आहे असं देखील म्हणालेत. पण त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय, त्याच्यावर मला वाटतं तुम्हीच बोलू शकाल. अस्सल भाजपचा कोणीतरी मुख्यमंत्री होईल अशी त्यांना आशा वाटते किंवा अशी आशा आहे असं ते म्हणतायत.
असं आहे, त्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की आजचा विजय हा खरं तर महाराष्ट्रात जनतेने अत्यंत विचारपूर्वक दिलेला आहे. पाच वर्षापूर्वी ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू झालं, पाच वर्षापूर्वीचा महाराष्ट्रातल्या जनतेने पूर्ण बहुमताचं भारतीय जनता पार्टी त्यावेळची शिवसेनेला पूर्ण बहुमत दिलं होतं. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेशी केलेला द्रोह आणि त्यानंतर ज्या गोष्टी घडामोडी घडल्या त्या महाराष्ट्रातल्या जनतेने मान्य नव्हत्या आणि म्हणून पाच वर्षापूर्वी थोडंसं काही कमी जास्त झालं, यावेळी भारतीय जनता पार्टीच्या पदरात एवढं भारत महाराष्ट्र जनतेने टाकलं की आता कुठल्याही प्रकारचं कुणाला काही करता येणार नाही, इतक्या प्रकारची व्यवस्था महाराष्ट्रातल्या जनतेने केली आणि स्वच्छ स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती आहोत, कारण भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा विकासाचा अजेंडा होता.
मग महाराष्ट्राच्या त्या जनतेला भाजपचा मुख्यमंत्री मिळणार आहे का?
मला असं वाटतं की म्हणजे असं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची तर हीच इच्छा अपेक्षा आहे की देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत, पण शेवटी असं आहे की आत्ता आम्ही महायुती म्हणून लढलोय, त्यामुळे हा निर्णय मला असं वाटतं महायुतीचे नेते एकत्र बसतील, केंद्रीय नेतृत्वासोबत देवेंद्र फडणवीस आणि बाकी सगळे चर्चा करतील आणि मला असं वाटतं की ह्याचा निर्णय एक दोन दिवसात स्पष्ट होईल आपल्यासमोर.
मगाशी एक मुद्दा घेऊन मला तुमच्याकडे यायचं होतं संजीव, महाविकास आघाडीचा मुद्दा जो सरिताने उपस्थित केला होता की महाविकास आघाडी राहील की नाही असा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण जर कॅडर टिकवायचं असेल, आत्ता ज्या पद्धतीचं आपल्याला मॅन्डेट दिसतंय त्यानंतर जर कॅडेट कॅडर टिकवायचं असेल तर महाविकास आघाडी टिकवायला लागेल आणि त्या दृष्टीनं येऊ घातलेल्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या या महाविकास आघाडीच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाच्या असतील.
नाही, अगदी बरोबर आहे किंबहुना मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, अन्य ठिकाणच्या महानगरपालिकेच्या निवडणुका या निश्चितपणे महत्त्वाच्या ठरणार आहेत. आणि आत्ता आपण पाहतोय की लोकसभेला एका पद्धतीचा निर्णय आला, विधानसभेला दुसऱ्या पद्धतीचा निर्णय आला, त्यामुळे तशाच पद्धतीने जर पुन्हा महानगरपालिका आणि अन्य पालिकांच्या संदर्भातले निर्णय आले तर त्यामुळे तर तशा तशाही प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि त्यामुळे ही महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी निश्चितपणे राहील असं आत्ता तरी मला वाटतं. आणि त्या तिघांची पण ती गरज राहील, कारण तसं पाहिलं तर या संबंध विधानसभेमध्ये जे चित्र दिसतं त्याच्यामध्येही ज्याला म्हणतो आपण राक्षसी बहुमत, तसे राक्षसी बहुमत आहे ते, म्हणजे एकशे तेहतीस अधिक पन्नास अधिक चाळीस आणि त्याच्यासमोर फारच लहान आकडा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी देखील टिकून राहण्यासाठी त्यांना एकमेकाला मदत करत आणि एकमेकाला सहन करत या दोन्ही गोष्टी पाळत त्यांना काम करावं लागेल. त्यामुळे काही आपण ज्याला म्हणतो की एक टेक्निकल पद्धतीने सोयीची अशी त्यांची आत्ता तरी युती ही टिकून राहील, आघाडी टिकून राहील असंच असंच वाटतं मला.
म्हणजे जर ही महाविकास आघाडी टिकवायची असेल तर काय आव्हान असतील? कारण आता आपण पाहिलं की या महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या तुलनेत यश मिळालं, पण त्या यशाच्या प्लॅटफॉर्मचा त्यांना योग्य वापर करता आला नाही. भांडणं सातत्यानं दिसली, त्या भांडणांमुळे यांच्यामध्ये मतभेद आहे असं सातत्यानं महाराष्ट्रातल्या जनतेला दिसत होतं. मग ते संजय राऊत असतील, नाना पटोले असतील, नाना पटोलेंचं थोडंसं जास्ती वाढायला लागल्यावर बाळासाहेब थोरातांना समन्वयक म्हणून तिथे आणण्यात आलं. या सगळ्या गोष्टी उघड दिसलं आणि त्याचवेळी महायुतीचे तीन नेते त्यांनी त्या लाडक्या बहिणीच्या प्लॅटफॉर्मचा, त्या व्यासपीठाचा आम्ही एकत्र आहोत हे दाखवण्यासाठी योग्य वापर केला.
सगळ्यात मोठं चॅलेंज विजय मला असं वाटतं की जे गेल्या चार महिन्यामध्ये केलं ते न करणं हे सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे महाविकास आघाडीच्या नेत्यांपुढचं.
हो,
आजच आत्ता आपण बघितलं दुपारी चर्चेमध्ये काँग्रेसचे नेते जी जे बोलत होते, ज्या पद्धतीनं त्यांनी आपल्याच महाविकास आघाडीमधल्या पक्षांवर आणि स्वतःच्या पक्षांवरही ज्या पद्धतीचे आसूड ओढले, यापुढच्या काळामध्ये यां या तिन्ही पक्षांना, या तिन्ही पक्षामधल्या नेत्यांना आपसामधले हे जे ताणेबाणे किंवा आपसामधल्या ज्या कुरघोड्या करण्याची वृत्ती आहे ती मुळामध्ये सांभाळून बांधून ठेवायला लागेल.
म्हणजे आता कसं आहे की इतका क्लिअर मॅन्डेट मिळाल्यानंतर आता त्याच्याबद्दल उगाचच प्रश्न निर्माण करून स्वतःचं हसं न हो म्हणजे होणार नाही याची खबरदारी त्यांना घ्यावी लागेल.
हो
ज्या काही चुका झाल्या त्याचं आत्मचिंतन करून तिन्ही पक्ष एकत्र कसे राहतील हे पाहावं लागेल. आता इमिजिएट तर अशी काही शक्यता नाही, कारण या वेळेला प्रमुख पक्ष दोन म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्ष फुटल्यानंतर सगळे प्रस्थापित चेहरे जे आहेत ते प्रस्थापित म्हणजे त्या न पक्षाबरोबर राहिले, आणखीन मूळ म्हणजे त्यांचा जो मूळ पक्ष आहे असा दावा आहे म्हणजे अजितदादा आणि शिंदेच्या बरोबर राहिले. आता नवीन चेहरे या दोन्ही पक्षांच्याकडे त्यांनी दिलेले आहेत, त्यामुळं इतक्यातच ते परत फुटून जातील, तेही गेल्या खेपेसारखेच प्रयोग करतील असं असं होणार नाही आणि भाजप तसा प्रयत्नही करणार नाही. पण एक गोष्ट मात्र इथं आवर्जून सांगितली पाहिजे की एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडताना जेवढे आमदार बरोबर घेतले होते त्याच्यापेक्षा कित्येक जास्त आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत.
हो निवडून आले
गेल्या खेपेला शिवसेनेचे जेवढे आमदार निवडून आले होते त्यापेक्षा जास्त आमदार शिवसेनेनं म्हणजे एकनाथ शिंदेंनी एकट्यांनी निवडून आणलेले आहेत.
एकनाथ शिंदे
अजित पवारांच्या बरोबर जेवढे आमदार फुटून बाहेर गेले होते त्यापेक्षा जास्त आमदार अजित पवारांनी निवडून आणलेले आहेत. तर त्यामुळं त्यांनी एक प्रकारे हा जो लोकांच्या मनामधला प्रश्न आहे की शिवसेनेच्या कोणती खरी, तर त्याला लोकांनी एक प्रकारे आमचा यांच्यावर विश्वास आहे, या विचारधारेवर विश्वास आहे, असं जेही काही आपल्याला म्हणता येईल त्याच्यातून त्यांनी त्यांच्या पारड्यात आपलं दान टाकलेलं आहे. नवीन लोक परत इकडे तिकडे जाणार नाहीत याची खबरदारी या तिन्ही पक्षाच्या धुरीणांना एकत्रित घ्यावी लागणार आहे.
आपण महाविकास आघाडीबद्दल बोलतोय, पण आता राज ठाकरे यांची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे या संपूर्ण निवडणुकीनंतर. मनसेचा सुद्धा अत्यंत दारुण असा परफॉर्मन्स होता. राज ठाकरेंनी काय ट्वीट केलंय ते आपण पाहूया. त्यांचा मुलगा अमित ठाकरे हा सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात पहिल्यांदा उतरलेला होता, पण त्याचाही खूप मोठा पराभव झालाय. अविश्वसनीय, तूर्तास एवढंच, अशी प्रतिक्रिया दिलेली आहे राज ठाकरे यांनी.
नक्कीच हां नाही, असं आहे की या सगळ्या निवडणुकीच्या काळामध्ये राज ठाकरेंनी बरीच पत्र लिहिली आणि ती सोशल मीडियावरून ती ते प्र म्हणजे ती प्रसृत होत राहिली, ती दीर्घ दीर्घ होती.
विजय, मला वाटतं आपण पुढे आपलं याबद्दलची चर्चा सुरू ठेवूया.
आत्ता असं आहे की हा इतका मोठा धक्का आहे की एक श्वास त्यांना घ्यावा लागणार आहे की आता व्यक्त होताना, त्यामुळं फक्त अविश्वसनीय एवढंच त्यांना तुर्तास म्हणावंसं वाटलंय. मला असं वाटतं की आता पुढच्या काही दिवसांमध्ये मोठी पत्र परत येतील, पण तुर्तास एवढंच असं मलाही म्हणावंसं वाटतं. त्यामुळं
<laughs> सरिता,
राजीव, पण मला प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला, म्हणजे तुमचं आकलन ऐकायला आवडेल की एकंदरीत ह्या निकालाचा राज ठाकरेंच्या येणाऱ्या राजकारणावर काय परिणाम होईल?
नाही, नक्कीच सरिता, खूप मोठा परिणाम होईल. याचं कारण असं की राज ठाकरेंच्यासाठी आयडियल सी म्हणजे सिनारिओ काय राहिला असता, त्यांनी आपल्याच कार्यक्रमामध्ये हे बोलून दाखवलं होतं की महाविकास आघाडीची सत्ता येणार, भाजपचा मुख्यमंत्री होणार, आणि भाजपची सत्ता येणार आणि आमच्या मदतीनं मुख्यमंत्री होणार.
मुख्यमंत्री होणार.
त्यामुळं त्यांची इच्छा, अपेक्षा, आकांक्षा हे त्या पद्धतीचे आकडे येतील, यावेत अशीच होती किंवा अशीच असणार आहे. आणि त्यामध्ये त्यांचे जर समजा पाच सात जण निवडून आले तर ती स्थिती त्यांच्यासाठी अत्यंत उत्तम असं असं ते असणार होती. या निवडणुकीमध्ये झालंय असं की मुळामध्ये भाजपलाच इतकं प्रचंड यश मिळालंय की त्याच्यापुढं बाकी सगळ्या पक्षांचं जे काही यश आहे ते अगदी असं खुजं वाटावं अशा प्रकारचं. त्यामध्ये ज्यांच्या वाट्याला एकही जागा आलेली नाही तर त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांच्या सगळ्याच भवितव्याबद्दलच प्रश्न आहे. आता असं आहे की जर समजा त्यांना अपेक्षित असलेली स्थिती निर्माण झाली असती तर त्याचा परिणाम ज्या आगामी आता महाराष्ट्रभरामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका होणार आहेत, ज्या मिनी विधानसभाच असणार आहेत, त्यावेळेला भाजपशी किंवा शिंदेशी हातमिळवणी करून तिथल्या जागा मिळवणं, त्या जागा लढणं आणि त्याच्यामध्ये त्या तिथल्या सत्तेमध्ये सहभागी होणं त्यांच्यासाठी फार सोपं झालं असतं. आता ती दारं सुद्धा त्यांच्यासाठी बंद होणार आहेत, कारण आता त्यांची त्या अर्थानं ना शिंदेंना गरज आहे ना भाजपला गरज आहे, राष्ट्रवादीला गरज असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांची गरज ना आता काँग्रेसला घ्यावीशी वाटते, त्यांची गरज ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीला वाटते आणि उद्धव ठाकरेंना त्यांना घ्यावंसं बरोबर वाटतच नाही. त्यामुळं आत्तापर्यंत असं की स्वतःच्या इच्छेनं मी मला वाटेल तेव्हा जाऊ शकतो अशा स्थितीतून कुणालाच नकोच्या अवस्थेमध्ये मनसे जाऊन पोचलेला आहे. आणि मनसेच्यासाठी हा मोठा मोठा काळ आहे, मोठा संघर्ष आहे. अर्थात राज ठाकरे गेली अठरा वर्ष या संघर्षातून त्या असं त्यांचा तो एक एक तो सुरू राहिलेला आहे. राज ठाकरेंचं फॉलोईंग, त्यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते, त्यांच्या सभांना होणारी गर्दी, त्यांच्या व्हिडिओजना मिळणारे प्रचंड व्ह्यूज, हे सगळं त्यांची एक जागा आली काय, शून्य जागा आली काय, त्यांना ते तसंच राहिलं. गेल्या खेपेलाही एकच जागा त्यांची आली होती निवडून, तरीसुद्धा ट्रॅक्शन त्यांना खूप होतं. आता तर ते अगदी शून्यावर आलेत. त्यामुळं त्याच्यामध्ये जे गेल्या खेपेची स्थिती होती त्याच्यामध्ये घट झालेली आहे. पण त्यांच्या एकूण मनसे पक्षाच्या भविष्याबद्दल मोठा प्रश्न आहे. याच्यामध्ये मास्टर स्ट्रोक तो ठरू शकतो जर या पॉइंटला की आता उद्धव ठाकरेंचाही खूप मोठं नुकसान राजकीय झालेलं आहे, मनसे तर पूर्ण रस्त्यावर आलेली आहे आणि त्यामुळं रस्त्यावर आलेले दोन पक्ष आणि दोन भाऊ हे जर एकत्र आले तर त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये एक नवं काहीतरी नवीन काहीतरी गणित निर्माण होऊ शकतं. महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना असं वाटतं की ह्या दोन्ही ठाकरेंनी त्यांचे इगोज बाजूला ठेवावेत आणि एकत्र यावं. एरवी जर हे दोन भाऊ नसते तर ते कदाचित कधीच त्यांचं एकमेकांबरोबर युत्या झाल्या असत्या, कारण कोणतेही वैचारिक आणि कसलंही म्हणजे काही संबंध नसलेले पक्ष सुद्धा एकत्र आल्याचं आपण बघतो. रिपब्लिकन पक्ष आणि भाजप यांच्यामध्ये वैचारिक दोन टोकाचे आहेत पण ते एकत्र आले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप दोन टोकाचे पण एकत्र आले. पण बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराच्या मुशीत घडलेले, त्यांनाच आपलं दैवत मानणारे, त्यांच्याच विचारांवर त्यांच्यावर प्रेम करणारे, बाकी त्यांच्यामध्ये कसलाही कसलंही अंतर नसणारे हे दोन भाऊ किंवा दोन पक्ष येत नाहीत एकत्र. याचं कारण त्यांच्यामध्ये असलेलं इगो आणि नात्याचं जे काही कुंपण आहे ते आहे. जर आत्ताच्या स्थितीमध्ये जर ते दोघं जण एकत्र आले तर फार लांब नाही, पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्याचा फायदा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी खरं आहे. अशा पद्धतीने हे दोन भाऊ एकत्र आले तर वेगळा अध्याय सुरू होईल यामध्ये शंका नाही. आपण पाहतोय दृश्य, अमित शहा भाजप मुख्यालयात पोहोचलेले आहेत सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांसह आणि त्याचबरोबर सगळ्या कार्यकर्त्यांची भेट घेत घेत ते पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात इथे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा दाखल होतील आणि त्यानंतर ते संपूर्ण या विषयावरती भाष्य करणार आहेत.
abp maza, उघडा डोळे, बघा नीट.